नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आता सध्या गणपती उत्सव चालू आहे आणि या गणपती उत्सवामध्ये प्रत्येक वेळेस नवीन मोदक काय बनवायचे असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर आता आपण घेतलेला आहे असा आगळा वेगळा प्रकार आहे मोदकांचा. तर त्यासाठी आपण दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे. ते पनीर आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला चॉप केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे तळून घ्यायचे फक्त. आता आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेत आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स चांगले तळले की आपण ह्याला बाजूला काढून घेणार आहेत. आणि ह्याच पॅनमध्ये जे आपलं तूप आहे ना, तर त्याच पॅनमध्ये आपण आता हे बारीक केलेलं पनीर आहे ते घालून परत परतून घेणार आहेत. तर आता याच्यासाठी आपण आणखीन प्राथमिक तयारी अशी करून घेतलेली आहे की साखर मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे आणि वेलची जी आहे ती मी साखरेसोबतच बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता वरतून विलायची पावडर घालण्याची गरज नाही पडणार. आणि याच्यासोबतच मी आता अर्धी वाटी जी आहे ती मिल्क पावडर घातलेली आहे आणि मिल्क पावडर घातल्यानंतर पण आपल्याला आता हे छान मिक्स करून हलवत राहायचे, परतून घ्यायचे. आणि त्याच्यासोबत आता आपण अर्धी वाटी जी आहे ते बारीक करून घेतलेली साखर घातलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलवत राहायचे आणि छान परतून घ्यायचे. तर याच्यासोबतच तुम्ही केशरच्या काड्या ज्या आहेत त्या गरम दुधामध्ये भिजत घातल्या होत्या, कारण त्याच्यामुळे जे आहे आपल्या ह्या मोदकांना छान कलर येतो. ते आता भिजून झालेलं आहे आपलं. आता हे छान परतत राहायचं आपल्याला, जोपर्यंत हे घट्ट बनत नाही तोपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. थोडंसं ह्याला वेळ लागतो परतण्यासाठी, पण आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे घट्ट झाल्याशिवाय आपल्याला गॅस बंद करायचा नाही. साखर टाकल्यानंतर याला परत पाणी सुटलेलं असते, तर ते पाणी आटायला पण थोडा वेळ लागतो. आता आपण हे दुधामध्ये जे केशरच्या काड्या घातल्या होत्या तर ते दूध घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे दूध होते हे. आता परत हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आपण ह्याला परत हलवत राहणार आहोत जोपर्यंत हे घट्ट बनत नाही तोपर्यंत. छान मिक्स करत करत आपल्याला हे हलवून घ्यायचे आणि खूप छान बाइंडिंग होतं ह्या मोदकांचं. तुम्ही अगदी कितीही नवीन असाल तरीही मोदक हे बनवू शकता आणि खरंच गणपती बाप्पा पण खुश आणि घरातले सर्वजण पण खुश असे मोदक आहेत हे. नवीन आगळा वेगळा असा प्रकार आहे ह्या मोदकांचा आणि खायला तेवढाच चविष्ट आहे. तर आता आपलं हे मिश्रण छान परतून झालेलं आहे. ते पूर्णपणे घट्ट बनेपर्यंत आपल्याला हलवतच राहायचे. आणि आता हे आपलं घट्ट बनलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ते परत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते तर ते ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पण आपल्याला परत छान परतून घ्यायचे.
हे मिश्रणाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकतात किती छान झालेलं आहे आणि खूप दाणेदार आणि खायला तेवढंच चवीला अप्रतिम लागते ह्याची चव. हे मोदक खरंच सर्वांना आवडणारे आहेत. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आपलं हे मोदकांचं जे मिश्रण आहे ते एकदम परफेक्टली तयार झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे जे प्रमाण सांगितलेलं आहे ना मी, तर ह्या प्रमाणामध्ये आपले पंधरा ते सोळा मोदक तयार झाले. तुम्हाला जर जास्त हवे असतील तर तुम्ही पनीर आणि मिल्क पावडर, शुगर मी जसं सांगितलं आहे त्या प्रमाणानुसार वाढवू शकतात आणि जास्त पण मोदक बनवू शकतात. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याचे मोदक बनवून घेत आहे. तर त्याच्यासाठी आपण अगोदर साच्यामध्ये गुलाबांच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी. तर याच्यामुळं पण एक वेगळा सुगंध येतो ह्या मोदकांना आणि दिसायला पण खूप छान दिसतात हे मोदक. तर आता आपण ह्याचे मोदक बनवून घेत आहेत. दोनशे ग्राम पनीरसाठी जे प्रमाण सांगितलेलं आहे तुम्ही त्यानुसार तुमचं पनीर जर वाढवलं तर हे प्रमाण पण तुम्ही वाढवू शकतात. आता आपले मोदक बनवून तयार होत आहेत. खूप झटपट होणारी हे मोदकांची रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला ही मोदकांची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपला व्हिडिओ शेअर करा. तर आता आपले झटपट मोदक तयार झालेले आहेत. खूप कमीत कमी वेळेमध्ये आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.